राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, साहित्यिक, आर्थिक, कला आणि कृषी अशा विविध क्षेत्रांतील प्रत्येक घडामोडींसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करा आणि आमच्या Kokan Darshan Digital Media updated रहा. दोडामार्गात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन करत शासकीय कारभाराचा निषेध करण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुक्यातील विविध प्रलंबित विकास कामे, शासकीय विभागांची निष्क्रियता आणि जनतेच्या ज्वलंत प्रश्नांबाबत ढोल बजावो आंदोलन भव्यदिव्य पद्धतीने पार पडले. सरकार जेवते तुपाशी, जनता मात्र उपाशी. या निष्क्रिय सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. उद्धव ठाकरे जिंदाबाद, बाबूराव धुरी आगे बढो, हम तुम्हारे साथ है च्या जोरदार घोषणा आणि ढोल वाजवत दोडामार्गात आज सकाळपासूनच शिवसैनिकांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. पक्षाचे जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख आणि विविध आघाड्यांचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी मोर्चा काढत वनविभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसीलदार कार्यालय तसेच महावितरण कार्यालयासमोर ठिय्या दिला. ठिकठिकाणी ढोल वाजवत सरकारविरोधी घोषणा देत जनतेची नाराजी प्रखरपणे व्यक्त करण्यात आली. या आंदोलनात महिला आघाडी, युवा सेना, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांचा मोठा सहभाग होता. जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी, तालुका प्रमुख संजय गवस, सावंतवाडी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांसह महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख विनीता घाडी, विभाग प्रमुख विजय जाधव, लक्ष्मण आयनोडकर, संतोष मोर्ये, उपतालुका प्रमुख मिलिंद नाईक, युवासेना तालुका प्रमुख मदन राणे, भिवा गवस, संदेश राणे, प्रदीप सावंत यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी स्फूर्त सहभाग घेतला होता.
आम्ही करायचो, पण आमची जी शेती आहे यावेळी पावसाची गरज नव्हती, तर फार मोठ्या प्रमाणामध्ये चिखल वगैरे होऊन शेती, भात शेती नष्ट होत आहे. त्यामुळे त्यासाठी सुद्धा पंचनामे करण्यात यावे अशा प्रकारची मागणी आहे. ह्या संदर्भात सुद्धा तुम्ही मार्गदर्शन जिल्हाधिकाऱ्यांचं घ्यावं अशा प्रकारची आमची विनंती.
शेतीचे पंचनामे कृषी विभागाकडून करण्यात येते, ते त्यांना सांगते.
दिसतं त्या धोकादायक झाडं आहेत ते. ते बांधकाम विभागाला मी वेळोवेळी सांगितलं, तुमच्याकडून जरा सूचना दिल्या तर चांगलं होईल.
ते पण मी त्यांना कळवलेलं आहे आधी.
हां, कारण तो रस्ता बांधकाम विभागाकडे नाही आहे, दुसऱ्या
MSRDC.
आज हे प्रायोगिक तत्वावर आमचं आंदोलन आहे.
मोर्चा मोर्चा आहे.
जर तहसीलदार स्वतः एका 8 दिवसामध्ये हजर राहिले नाही तर गणपतीनंतर फार मोठा संघटनेचा जिल्हा स्तरावर आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे तो यावं, आणि जर आला तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही महसूल विभागाची राहील. कालसुद्धा मी स्वतः महसूल मंत्र्यांशी चर्चा केली. महसूल मंत्र्यांनी सांगितलं की येत्या 2 दिवसामध्ये तहसीलदारांची मी नियुक्ती करत आहे. तशा प्रकारची जर नियुक्ती झाली, त्याचबरोबर ऑफलाईन संदर्भात सुद्धा आम्ही बोललेलो आहोत, तर झाली तर आमचा काय विषय नाही आहे. मात्र हे झालं नाही तर गणपतीनंतर मात्र फार मोठं आंदोलन संघटनेमार्फत आम्हाला दोडामार्ग तालुक्यासाठी करावं लागेल.
काय आहे महत्त्वाचा विषय, 4 कार्यालयांसमोर आज आम्ही ह्या ठिकाणी प्रायोगिक तत्वावरती आंदोलन करत आहोत. महत्त्वाचा विषय आहे की दोडामार्ग तहसीलदार हे पद गेल्या 7 ते 8 महिन्यापासून ह्या ठिकाणी रिक्त आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये हाल दोडामार्गवासियांना सहन करावे लागत आहे. वारंवार ह्या संदर्भात सुद्धा संघटना पातळीवरती महसूल मंत्री असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. स्वतः पालकमंत्र्यांच्या ज्यावेळी आम्ही तहसीलदारांना शोधून आणा 51,000चं बक्षीस लावलेलं होतं, त्यावेळीसुद्धा पालकमंत्र्यांनी स्वतः ह्याच्यामध्ये लक्ष घालून येत्या 2 दिवसामध्ये आम्ही तहसीलदार ह्या ठिकाणी आदेश काढू अशा प्रकारचं बोललेलं होतं. मात्र सरकारचं सुद्धा आज अधिकारी ह्या ठिकाणी ऐकायला तयार नाही आहे. मग अशा वेळी जनतेनं करायचं का? शेवटी आमच्याकडे 20% राजकारण 80% समाजकारण ह्या तत्वावर संघटना चालत असल्यामुळे आज आम्हाला ह्या ठिकाणी ढोलबाजा आंदोलन करावं लागत आहे. आम्ही आमची जी मागणी आहे ती ह्या ठिकाणी नायब तहसीलदार मॅडमसमोर ठेवलेली आहे. आमची एवढीच विनंती आहे की तहसीलदार नियुक्ती संदर्भात कालसुद्धा मी महसूल मंत्र्याशी आमची चर्चा झाली, त्यांनीसुद्धा आम्हाला आश्वासित केलेलं आहे की येत्या लवकरच आपण तहसीलदारची नेमणूक करू. मग सध्याच्या सरकारवरती कुठच्याही प्रकारची आमची विश्वास राहिलेला नाही, त्यामुळे आम्हाला ह्या ठिकाणी आम्हाला कार्यकर्त्यांना घेऊन ढोलबाजार आंदोलन करावं लागत आहे. मात्र आमच्या मागण्या जर येत्या काळामध्ये त्यांनी मान्य केल्या नाही तर मात्र फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी आंदोलन होईल. आज ह्या ठिकाणी पर्जन्यवृष्टी होत असताना शेतकऱ्यांच्या शेताचे पंचनामे केले पाहिजे. या ठिकाणी शेतकऱ्यांना आपल्या पीक पाण्याची नोंद ही ऑनलाईन त्यांनी शासनानं ठेवलेली आहे. मात्र दोडामार्ग तालुका हा ग्रामीण आहे, दुर्गम आहे, ह्या ठिकाणी नेटवर्कची सुविधा नसल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ऑफलाईनची पीक पाण्याची नोंद होण्यासाठी संदर्भात सुद्धा शासनानं विचार करावा, ही सुद्धा आम्ही मागणी या ठिकाणी शासनाकडे ठेवलेली आहे. मला खात्री आणि विश्वास आहे येत्या काही दिवसामध्ये हे सर्व मागण्या आमच्या मान्य होतील आणि मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन संघटनेच्या मार्फत केलं जाईल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने तहसीलदार, वनविभाग आणि वीज वितरण या कार्यालयावर आज आंदोलन आम्ही केलं आहे, ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. हा फक्त टेलर आहे, येणारा पिक्चर बाकी आहे. म्हणजे जर या समस्या जर सुटल्या नाही, ज्या आता सांगितल्या जिल्हा प्रमुखांनी अनेक समस्या सांगितल्या आहेत, अनेक समस्या दोडामार्गमध्ये भेडसावत आहेत, त्या समस्या जर सुटल्या नाही तर येणाऱ्या गणपतीनंतर या ठिकाणी मोठा मोर्चा जिल्हास्तरावर आम्ही काढणार येणार आहे. अनेक समस्या आज दोडामार्गाला येथील जनतेला सहन कराव्या लागतात. महसूलच्या अनेक ज्या समस्या होत्या त्या संदर्भात आपल्या जिल्हा प्रमुखांनी नायब तहसीलदारांनी सांगितलं आहे. गेली अनेक महिने या ठिकाणी तहसीलदार नाही आहे. काल जिल्हा प्रमुख महसूल मंत्र्याशी भेट घेऊन या संदर्भात त्यांची चर्चेवर 8 दिवसात तहसीलदार यांची नेमणूक करणार असं सांगितलेलं आहे. अनेक समस्या आहेत, पण त्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नेहमी जनतेच्या सोबत आहेत, जनतेसोबत राहणार आणि येणाऱ्या काळातही या जर समस्या सुटल्या नाही तर पुन्हा एकदा आम्ही मोठा मोठा मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत.
आज दोडामार्ग तालुक्यातील सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी अनेक मुद्द्यावरती आंदोलन केलेलं आहे.
दुर्दैवाची गोष्ट आहे की गेली अनेक वर्ष या ठिकाणी जे आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून खरं तर या दोडामार्ग तालुक्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे होता, परंतु ते पूर्णतः अपयशी या ठिकाणी दिसत आहे. ज्या केसरकरांना गेली अनेक वर्ष दोडामार्गातून मोठ्या संख्येने मताधिक्य दिलं गेलं, त्या दोडामार्ग तालुक्याला मात्र खऱ्या अर्थानं केसरकरांकडून सवतीची भूमिका किंवा एखाद्या दुर्दैवाने एका सवतीच्या मुलाची भूमिका देण्याचं काम हे केसरकरांनी वेळोवेळी केलेलं आहे. आणि मला खरं तर केसरकरांना म्हणजे केसरकरांनी गेल्या काही वर्षात या दोडामार्गचा विकासाच्या गप्पा मात्र मारल्या, परंतु आज दोडामार्गमध्ये दुर्दैवाची गोष्ट, अनेक प्रश्न या ठिकाणी जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे हत्तीचा प्रश्न असेल, महावितरणच्या माध्यमातून विजेचा समस्या असतील, मग शैक्षणिक विभागात समस्या असतील, रोजगाराच्या असतील, आरोग्याच्या असतील, या सर्व स्तरावरती दोडामार्ग तालुका हा पूर्णतः वंचित दिसतो आणि याला सर्वस्वी जबाबदार हे केसरकर आहेत असं माझं ठाम मत आहे. माझ्या मते येणाऱ्या काळात या ठिकाणी जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून इथल्या जनतेला जो आज खऱ्या अर्थानं प्रत्येक गोष्टीला वंचित राहिलेला आहे, इथली जनता वंचित राहिलेली, ह्या जनतेला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून केलं जाईल आणि या माध्यमातून केसरकरांना मात्र येणाऱ्या काळात धडा शिकवण्याचं काम या दोडामार्गवासीय आणि आम्ही सर्वजण शिवसेना माध्यमातून करू हे या ठिकाणी सांगतो.
कुठल्याही परिस्थितीमध्ये दोडामार्गमध्ये असणाऱ्या हत्तीपैकी गणेश या हत्तीला पकड मोहीम करावी, ओंकार या हत्तीला पकड मोहीम करावी अशा प्रकारची मागणी होती. दुर्दैवाची घटना अशी आहे की मोरल्यामध्ये एका शेतकऱ्याचा बळी गेला. मात्र कुठच्याही परिस्थितीमध्ये इथला हत्ती पकडल्यानंतर तो जंगलच्या अधिवासामध्ये तुम्ही सोडा किंवा त्याला त्या ठिकाणी कुठच्याही जंगलामध्ये प्रतिबंध करा. कुठच्याही परिस्थितीमध्ये हा जो हत्ती आहे तो वनताराला देण्यासाठी आमचा विरोध आहे. कारण आम्हाला कळालेलं आहे की वनतारा ही खाजगी मालमत्ता आहे, अदानी अंबानीची मालमत्ता आहे. त्यामुळे कुठच्याही परिस्थितीमध्ये जर वनताराला हत्ती देण्याचं जर ह्या कुठच्याही प्रकारचं षडयंत्र असेल तेच आम्ही ह्या ठिकाणी मोडून काढल्याशिवाय राहणार नाही.
की दुर्दैवाची गोष्ट आहे की तुम्ही विचारला वनतारा हा विषय काढला, या ठिकाणी या भाजपला असेल, युती सरकारला असेल, प्रत्येक वेळी अंबानी आणि अदानी का दिसतात हा आमचा प्रश्न आहे. त्यांना सर्वसामान्य जनतेतला किंवा सर्वसामान्य म्हणजे आता हत्ती आहे तो जंगलात सोडला पाहिजे ही भावना त्यांच्या मनात येत नाही, डोक्यात येत नाही, मात्र लगेच त्यांना वनतारासारखा अंबानी आठवतो, अदानी आठवतो. हे खऱ्या अर्थाने या जनतेचं दुर्दैव.
येथील जो विषय आहे जमीन, सामायिक जमिनीसंदर्भात काल संदेशी पार करणे हा विषय तिथे उपस्थित केला होता. त्या संदर्भात त्यांनी चौकशी करून येत्या काळामध्ये त्या त्या सामायिक जमिनीचा जो हा विषय आहे तो आपण तो निर्णय घेणार असं त्यांनी सांगितलं बावनकुळे साहेबांनी. आणि त्या संदर्भात जे सामायिक जमिनीचा जो विषय आहे तो वैयक्तिक ते जमीन मालक आणि संबंधित कंपनी हे बसून मिटवतील.
मंडळानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महसूल मंत्र्यांची बावनकुळेंची भेट घेतली आणि महत्त्वाचा मुद्दा आम्ही त्या ठिकाणी मांडला. त्या ठिकाणी आमदारसुद्धा हजर होते. म्हटलं 8 ते 9 महिने ह्या ठिकाणी आज तहसीलदार नाही आहेत, प्रचंड प्रमाणामध्ये लोकांची गैरसोय होत आहे. मग हा तुम्ही प्रश्न कधी क्लिअर करणार, हा अशा प्रकारचा आम्ही प्रश्न केल्यानंतर येत्या 2 दिवसामध्ये तहसीलदार दोडामार्गमध्ये हजर होईल अशा प्रकारचं आश्वासन स्वतः महसूल मंत्र्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.